वा वा, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. या सर्वांनी या गप्पा करायला. झालं काय? दोन लाईक झाल्या, thank you. मग आता लाईव्ह शेअर करायची गरज नाही आपल्याला, आहे ना? हम्म, काही गरजच नाही, आधी शेअर केलेली आहे. आता नाही करायचं. मा जिजाऊ मस्त आहे दिसायला रुबाबदार. चला या सर्वांनी लाईव्हला. आवाज येतो का माझा कुणाला? नऊ वाजताचा टाईम, नऊ वाजताला सुरू करणार होती, आणखी विसरूनच गेले मी. सवय पाहिजेत ना त्या टायमाला, मग त्याच्यामुळे आठवण नाही राहत. ज्या टायमाला आपण नेहमी घेतो ना त्या टायमाची. खरं म्हणजे मला संध्याकाळचीच सवय, सात आठची, पण आठच्या नंतर बोर बोर होते. जेवण करायचं, झोपा काढायच्या, झोपा येतात लवकर थंडीच्या. थंडीचं छान वाटतं ना म्हणून लवकर झोपायला. रात्री घेऊ नाही शकत, साडेआठ नऊ नऊ नंतर नाही घेऊ शकत मी, कारण आमच्या घरात सगळे झोपतात ना साडेआठलाच, नऊ वाजता. त्यामुळे आणि मला काय हळूहळू बोलता नाही येते. खास मला लाईव्ह घेते मी गप्पा मारायसाठी. आणि मग रात्री कशी काय घेणार लाईव्ह? नऊ वाजता सगळे झोपतात आहे, त्याच्यामुळे नाही लोक घेत आहेत ना आठ साडेआठला. दिवसा बी झोपतात, दुपारपर्यंत घोरतात माणसानं, किती झोपायचं बाबा. आता फक्त हां, आता बोर झालं तर ह्या वेळेला घेते एक तास, सात वाजतापर्यंत. सातला बंद आपल्याला. या आता कोणाला यायचं असलं तर. चला मारूया गप्पा, कोण कोण येते बघू. ते हां, जे मी खाली आले ते लोक चांगले, वरती आले सीसीमध्ये ते फेक लोक, खोटे, म्हणजे ते घाबरतात खाली यायला, कमेंट करायला घाबरतात, बोलायला घाबरतात. काय काय घाबरता कशाने? मारायचे की गप्पा, त्याच्यात काय, कोणी पण कोणाकडे जाऊ शकतं, असं काही नाही. आवडलं तर जायचं, आवडलं तर बघायचं कोणाचं चॅनल, नाही तर नाही बघायचं. हां, आणि ते जाऊ द्या, काय असू द्या. कोमल मनसोंडे ताईचं मी माझ्या कम्युनिटीला शेअर केलेलं आहे, तर ती त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा रे सर्वांनी. व्हिडिओ बघा, इकडे पण शेअर करायला पाहिजे होतं ना. बरोबर, त्यांना खूप गरज आहे त्यांचं चॅनल चालवायची. म्हणजे आमचं काय नाही, आम्हाला काय गप्पा मारायचा टाईमपास. आमचं काय बोलणं होणार नाही आणि मला काय करता नाही येत. <laughs> सुरू करून दिलं तेवढं टाईमपास. मस्त कसं एक सगळे बाहेर जायचे ना, तर मी एकटीच घरी असायची, मग काम तर करत नाही काहीच, त्याच्यामुळे मला बोर व्हायचं घरात. मग हे दिलं मुलांनी मुलींनी, त्याच्यामुळे मग टाईमपास आहे आपला. असं मी दिवसभर फोनवर बडबड करत असते. अरे दिवसाला फोन केला नाही मी घड्याघडी नाही, संध्याकाळी तर करणार नाही, दुपारी करावं लागते. संध्याकाळची माझी बहीण काम असते तिचं, चक्की चालू असते, तिला काम असतं ना, मला काय काम नाही, पण तिला काम असतं, त्याच्यामुळे. बस का आपले झाले का चार्ज? बस झाले एवढीच. आता एक तास अर्धा तास सातला तर बंद आपलं. थोडा वेळ तर घ्यायची, ते जास्त नाही घ्यायची. लाईट तुम्ही बघणार टी व्हीचे आपले एक दोन मराठी सिरियल खूप छान आहे, ते थोडं बघून घ्यायचं. मस्त मस्त. अंधार झाला तरी मच्छर चावू लागले आणि लवकरच नाही, मच्छर लवकर चावतात ना, म्हणून मी आले लवकर. बघा माझी घोड्याची भाजी मस्त झाली. म्हणजे झाडं झाडं सगळे सुटले झाडं दाखवायला लागले. बरोबर, कामं चालू आहेत, बंद झाले आज. आज स्लॅबचं काम मशीन बंद होतं. टक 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 कोण काय करेल मग. दिवसा काम असतात ना, मग दुपारी दिवसा झोपा नाही येत. मला तर शांत पाहिजे, त्यामुळे संध्याकाळी लवकर झोप येते, बाकी काही नाही. खाली मच्छर चावू लागले ना, म्हणून आले मी लवकर. माझी तुळस मस्त झाली आता, छान. वेल पण छान झाली. सोनूला द्यायला पाहिजे. आता बोलायला लागेल एक दिवस की तुझी वेल वेलची कुंडी घेऊन जा, तुला आवडते तर. चला बसते आता. कुठे गेला ते? बघ मी दुधाचं दुधाच्या थैल्या आणल्या असतं तर बरं झालं असतं. मला वाटलं येतील लगेच.
गरम व्हायला लागलं ना तर हल्ली, त्याच्यामुळे एसी लावा लागला. करू नको रे बाबा. हात दुखतो. स्टँड होतं चांगलं, हे गेलं कुठे गेलं ते. आता बरं वाटतं असं. इथे येतच उद्यापासून फिरायला खाली व्यायाम करायला. जाऊ दे. किती वर्षाचं आहे? दहा वर्ष, दहा काय वीस वर्ष झाले असतील. मीच आणलेले, वर्ष झाले त्याला आणून. सावली लॉकवर आहे ना, छोटं कपाट बरं आहे. टिपॉक ठेवलं तर अडचण होते ना. हेच मस्त आहे छानपैकी. सर्दी तर झाली. सर्दी सलोनी तेरी मीठी मीठी बातें. पॉवर बँक पॉवर लावून दे बाबा, लाईट संपून जाईल माझी. खाली खेळत बसले है ना. तिला पण चार्जिंग आहे का नाही? दोनच पॉईंट असले तर कसला आवाज येतो हे काय लॉकचा आवाज? ओ हो, एवढे ढिले लॉक मग तर म्हणून लवकर खराब होतात ते लॉक. आणून द्या म्हणलं तर माझं मस्त मी विणतो म्हटलं तर फेकून दिलं सगळं सामान. कुणीच येणार दोन लाईक कोण करून गेलेलं आहे आपल्याला? हां, चला आता मी झोपतो बसून. <laughs> बसून बसून पण पाय दुखतात. हम्म. सलोनी सलोनी ते आडवी ठेवली तर चार्जर फोन आडवा ठेवला तर असं छान आहे ना? असा ठेवू शकतो. कॅमेरा तिकडे गेला पाहिजे. टिकावर ठेवायचं मस्त.
झोपली का बघ. चला बोला, आवाज बंद. ठीक आहे, लगे जाऊ नका. सी सी टी व्ही मला माहिती आहे तुमच्या जन्मात इकडे तिकडे नाही झुकायचं लोकांच्या लाईव्हवर. तुम्हाला धमकी द्यायची तर माझ्या लाईव्हवर यायचं आणि बघायचं. खूप खूप बघतो कसं फाडून टाकते. काय म्हणता काय नाही. तिथंच दुसऱ्याच्या लाईव्हवर लादा करता काय? माझ्या लाईव्हवर येऊन काय लाज मग तुम्ही दाखवता तुझ्याला. आपसातमध्ये राहायचं आणि मापात राहायचं. ते करते पुन्हा नाही करायचं. तुझं भेटणार नाही माझ्या लाईव्हवर. काहीच लाईव्हला जाणारच, काहीचे व्हिडिओ बघणारच, कमेंट बी करणारच. हा आजचं तुला काय तर व्हिडिओ शेअर केलं पाहिजे. ठीक आहे, नाही पण काय कळलं नाही मला काय ते. हां, ठीक. वयस्कर लोकांचे तिकडे इज्जत काढतं काय आमची लाज लाज काढतं लाज नाही.
बेशरम बाया आहे. लाज काढायची इकडे तिकडे भुकायचं नाही. माझ्या लाईव्हला या आणि भुका पाहिजे तेवढ्या. दाखवतो एक एक खेकडा सांगतात माझी लाज नाही काढत. तुम्हाला तर लईच लाज आहे. कोणा का लाज शरमीचं एवढे लाज आहे तर बाबा बाबा, भयंकरच लाज जाळून असं बोलून विकत घ्यावं लागतं. आवाज आहे का नाही? आहे आहे. कोणी लाईक केलं आहे? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक लाईक सोनूची, एक लाईक माधुरीताईची. न सांगता लाईक करणारे कोण आहे? तिघं जण आहेत. तिकडे तिकडे शिवाय नाही द्यायचं. तुला काय वाटलं, तुम्हाला काय वाटलं आम्ही घाबरणार आहे आणि तुम्ही आमची तिकडे लाज काढली तर आम्ही काय माधुरीताईचं बघणार नाही व्हिडिओ बघणार. तुम्हाला जे करायचं ते करा. आम्ही नाही तुम्हाला घाबरत. घेणं नाही देणं म्हणून तुम्ही तिकडे तिकडे भुकत बसायचं. आम्हाला बोलायचं ना तर आमच्या लाईव्हवर येऊन बोलायचं, कमेंट करायचं आणि बोलायचं बाई मग हां आमच्या आमच्या चॅनलवर कमेंट करायचं, मग आम्ही देतो उत्तर स्वतंत्र. आम्ही काय फुसके फासके नाही तुमच्यासारखं. चार लाईक, अरे वा, धन्यवाद. कोण आहे? माऊली भाऊ. बेकार जर बायका लाज काढतो, नाव घेऊन लाज काढायला लागले. आता त्यांना वाटलं का तिथंच काही लाईव्हवर बोललं म्हणजे आपल्याला लगेच ऐकू आला आवाज का, आपल्याला शिवी घातली का कोणी, लगेच माणूस त्यांच्या लाईव्हवर जाईल आणि त्यांना शिवी घालते. काय असं भीकमाग्या बायाच्या लाईव्हवर जातो का आम्ही? काय अजिबात नाही. हा, चांगल्या माणसाच्या लाईव्हवर जायचं नसतं. जे जोपर्यंत तुम्ही चांगली आहे तोपर्यंत, बेकार झाले तर तुमच्या लाईव्हला नाही, तुमच्याशी संबंधच नाही. काय मार खायचा स्वतः लोकात गुणाचे आहे म्हणून तर मार खातात. तोंड मुक नाही बसवलं, तोंड लय चबर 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 चालू. <laughs> बरं म्हणायचं मी लय चांगले कामं करतो. काय दगडाचे कामं चांगले करतो? दिसते तुमचे चांगले काम. एवढे तुम्ही व्हिडिओ टाकता, पोस्ट टाकता, त्याच्या खाली कुत्र्याची पण कमेंट नाही येत तुम्हाला. म्हणजे ज्याच्या व्हिडिओ खाली कमेंट असणार तेव्हा त्याला त्याचे चॅनल, त्याचे व्हिडिओ लोकांना आवडतात म्हणून लोक कमेंट करतात. आणि जर तुमचं काही तुम्ही एवढं हात भरत लिहिता, तुमचं कोण तुमचं काही आवडतच नाही कोणाला, आता कोण कमेंटच नाही करत तुमच्या व्हिडिओला. लाईव्हला येतात त्या, कारण चोर आहेत ना, चोर लाईव्हलाच येत असतात. ते कारण चोराला भीती असते आपण पकडला गेलो तर असं. चोर फक्त लाईव्हला जातात कोणाच्या व्हिडिओला लाईव्हच्या खाली किंवा व्हिडिओच्या खाली कमेंट नाही करत. असं चोर हुशार असतात, मार खाल्लेले चोर म्हणजे. सकाळी सकाळीच केलेला करणार विसरून आता थोडा वेळ यायला आहे की नाही, खाली नेट नाही पुरत. नंतर खाली बसली होती ना, कुठे सुरू केली होती पण म्हटलं नेट नाही पुरत, खाली रेंज नाही येणार, वायफाय कनेक्ट करणार. एक दोनच काढे द्यायचे खाली. झालं का शंभर सव्वाशे बातम्या गावभर. काय काय दोनदा आहे कमी. मस्त मस्त साड्या खरंच छान टाकल्या. इथून इथून घ्यायचं, तिथून घ्यायचं, मेळाव्यामध्ये काय खरेदी करायचं. अशी खरेदी केली कोणाकडून काय नाही, तर पत्ते द्यायला. फोन नंबर तर आहे, फोन नंबर तर आहे सगळ्यांचा. त्याच्यामुळे कोणी येत नाही वाटतं कमेंट करायला. बरोबर, दोन त्या टायमाला लाईव्ह येते ना, टाईम चेंज केला, आठ वाजता करायला पाहिजे आहे ना. ठीक आहे, आठ वाजता करू.
चार लाईक झाले चार हितचिंतक आहेत ते आपले शिवाय बरेच जुने लोक माहिती आहेत. युट्यूब सगळे आपल्या राजपूत दादा खूप धन्यवाद ताई. धन्यवाद ताई, ईशा ताई.